सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे ते कृषी मंत्री Manikrao Kokate संदर्भात. कोकाटे उद्या धुळे आणि नंदुरबारच्या दौऱ्यावर आहेत. कृषी विभागाचं कामकाज नियमित सुरू ठेवा असे आदेश उपमुख्यमंत्री Ajit Pawaरांनी कोकाटेंना दिल्याचं समजतंय. कोकाटे यांचं कृषीपद बदलण्याची चर्चा असताना दुसरीकडे मात्र पक्षश्रेष्ठींकडूनच कृषी खात्यासंदर्भात दौरा करण्याचा आदेश आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त विधानांबरोबरच अलीकडेच त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात त्यांच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली, तसंच त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा जोर धरत होती. मात्र अशातच कोकाटेंना मात्र कृषी विभागाचं कामकाज नियमित सुरू ठेवा असे आदेश खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawarांकडूनच आलेले आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, कारवाईची अपेक्षा असताना कामकाज नियमित सुरू ठेवा असे आदेश आलेले आहेत कोकाटेंना, तेही पक्षश्रेष्ठींकडून, काय घडतंय?
वास्तविकतेत कोकाटे यांचं कृषी मंत्रालय काढलं जाईल अशी जोरदार चर्चा सुरू असतानाच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कृषी विभागाच्या संदर्भात काही महत्वाच्या कार्यक्रम आणि बैठका घेण्याचे आदेश Ajit Pawar यांनी दिले आहेत. याच्यावरून जवळपास स्पष्ट दिसून येतं की कोकाटे यांच्याकडे त्यांच्या खात्याच्या संदर्भात तूर्तास तरी कारवाई होण्याची शक्यता कमी दिसून येते आणि मुळात कोकाटे आणि Ajit Pawarांची भेट होईल असं एक म्हटलं जात होतं, पण अशातच Ajit Pawarांच्या वतीने सांगण्यात आल्यामुळे उद्या Manikrao Kokate हे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार असल्याची सुद्धा माहिती उपलब्ध होती.
हम्म हम्म
याच्यामध्ये अजून नवीन काही घडामोडी घडतात हे पाहणं गरजेचं आहे, पण तूर्तास तरी Manikrao Kokate यांच्याकडे त्यांची जी काही कृषी खाती आहेत तीच अधिक कार्यरत राहण्याची सूचना, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांचं खातं सुद्धा तूर्तास बदलण्याची शक्यता कमी दिसून येते.
हम्म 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 नक्की, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.